तर अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले. शुभम, मुंबईतली एक आजची सर्वात मोठी बातमी होती. Raj Thackeray हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेले. खरं तर बेस्ट निवडणुकीमधील पराभव, त्यानंतर ही भेट आणि यानंतर मात्र आता राजकीय चर्चा सुरू झालेली आहे की ठाकरे गटाची युती पुन्हा होणार की नाही अशी. काय काय नेमकं या भेटीमध्ये घडलेलं आहे आणि त्यानंतर राजकीय पडसाद कसे उमटलेत?
जगदीश, राज्याच्या राजकारणातली आज एक सर्वात मोठी बातमी आहे ती समोर आली होती. आज सकाळी अचानकतः असं समजलं की मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी त्यांच्या शासकीय निवासस्थानी वर्षा निवासस्थानी हे पोहोचले होते आणि अर्थातच संपूर्ण खळबळ जी आहे ती उडाली होती की नेमकं Raj Thackeray हे कशामुळे गेले आहेत, काय आहे भेटीचं कारण, नेमकं ठाकरेंच्या युतीचा मध्ये काही गडबड झाली आहे का किंवा मग Raj Thackeray हे महायुतीमध्ये समाविष्ट होत आहेत का, असे अनेक चर्चा ज्या आहेत त्या रंगू लागल्या होत्या.
हम्म
या दोघांमध्ये सुमारे एक तासाची भेट झाली आहे वर्षा निवासस्थानी आणि त्यानंतर मात्र अनेक राजकीय विश्लेषक असतील, प्रवक्ते असतील हे देखील विचारात पडले की आता नवीन काही सस्पेन्स बाहेर येतोय का, नवीन काही घडामोड होत आहे का. पण त्यानंतर एक तासाच्या दोघांच्या भेटीनंतर Raj Thackeray पुन्हा त्यांच्या निवासस्थानी दादर शिवतीर्थ या ठिकाणी आले आणि त्यानंतर त्यांनी प्रेस घेतली आणि प्रेस घेतल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की मी मुंबईतील अनेक जे विविध प्रश्न आहेत त्यांच्यासाठी भेटायला गेलो होतो, ज्या काही सुविधा आहेत मुंबईकरांना मिळण्यासाठी त्यासाठी गेलो होतो.
हम्म
पण कुठेतरी अशा पद्धतीने एक तर्कवितर्क जोडला जात होता की कालच बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीनंतर दोन्ही ठाकरे बंधू यांचा दारुण पराभव झालेला आहे, एकही उमेदवार त्यांचा निवडून आलेला नाहीये आणि त्यामुळे महायुतीने जी आहे ज्या मोठ्या प्रमाणात टीका देखील दोन्ही ठाकरे बंधूंवर केली होती.
जी
पण मात्र नेमकं याचं कारण काय हे अवघ्या काही दिवसात समोर येईलच. पण अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत की नेमकं दोघांमध्ये चर्चा कोणत्या संदर्भात झाली आहे, कोणत्या विषयी झालेली आहे. महत्वाचा इथे असा प्रश्न उपस्थित होतो की समजा आपल्याला मुख्यमंत्र्यांना भेटायचं असेल म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना भेटायचं असेल तर आपल्याला त्या सर्वात आधी अपॉइंटमेंट घ्यावी लागते, तर ती नेमकी Raj Thackeray यांच्याकडनं कधी घेण्यात आली होती, मग समजा आधीची घेण्यात आली असेल तर मग देवेंद्र फडणवीस यांनी आजचीच तारीख किंवा आजचीच वेळ का दिली, कारण की अर्थातच कालच बेस्टचे पतपेढीचे निवडणुकींचे निकाल आले आहेत, त्यामुळे कुठेतरी संभ्रम निर्माण करण्याचं काम जे आहे ते होत आहे का.
ठीक आहे,
पण याच्यामध्ये एक महत्त्वाची बाब अशी की Raj Thackeray यांनी आपला आपली भूमिका जी आहे राजकीय ती स्पष्ट नाही केली आहे आणि संजय राऊत यांनी असं म्हणाले की समजा विरोधातली विरोधी पक्षातली लोक समजा त्यांना भेटायला जात असतील मुख्यमंत्र्यांना तर हरकत काय आहे.
ठीक आहे, ठीक आहे,
त्यामुळे कुठेतरी Raj Thackeray हे पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येतात का याच्यावर संजय राऊत यांनी अशा पद्धतीने या भेटीमागे सांभाळून घेतलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.